श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे 7 फेरे घेऊन 7 जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनींच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते अशी देखील मान्यता आहे. आता पौर्णिमा तिथीचा प्रारंभ हा 10 जूनला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होत असून ही पौर्णिमा तिथी दुसऱ्या दिवशी 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आपल्याला vatpornima 10 जूनला सकाळी साजरी करायची आहे. तर पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 55 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. आपण या काळामध्ये वडाच्या झाडाची पूजा ही आवर्जून करायचीच आहे. आता या दिवशी आपण काही नियमांचे पालन करायचे आहे. आता वटपौर्णिमेच्या दिवशी आपण ओटी भरत असतो, तर आपण 5 सुवासिनींची ओटी भरत असतो, पण त्या व्यतिरिक्त देखील आपल्याला काही देवतेंची ओटी भरणे देखील तितकेच गरजेचं आहे. अगदी तुम्ही 5 सुवासिनींची ओटी भरली नाही तरी पण चालेल, पण या देवतेची ओटी भरायचीच आहे. अगदी ओटी भरण्यासाठी आपल्याला साडीच पाहिजे असेही काही नाही. मग या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा कशी करावी, तसेच ओटी कशी भरावी, ओटीमध्ये कोणतं साहित्य असावं किंवा सर्व साहित्य पाहिजेच का, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आंघोळ झाल्यावरती आपण आपल्या घराची स्वच्छता करायची आहे, तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आता जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करते हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. उंबरठ्याचं लेपन करावं, दारावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे, मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी आपण आपल्या दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. आता हे शुभ लाभ का लिहावं, तर आपण जर कोणत्याही विशिष्ट तिथीला दरवाजावरती शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामेही होत असतात. विशेषतः ज्यांच्या घरामध्ये विवाह जुळून येत नाही किंवा इतर कोणतंही शुभ कार्य होत नाही, तर अशा व्यक्तींनी आवर्जून शुभ लाभ हे लिहावं. शुभ लाभ लिहिल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती, समृद्धी नांदते आणि आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामे ही घडत असतात. तर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ आवर्जून लिहायचंच आहे. अगदी दरवाजावरती लिहिणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी दरवाजाच्या कडेला म्हणजेच भिंतीवरती लिहिलं तरी पण चालेल.
आता या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. तर वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदर सर्वात प्रथम आपण या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. मग तुम्ही लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा आणि पांढरा रंग आपण या दिवशी वर्ज्य करायचा आहे. तसेच पूजेला जाताना आपण 16 शृंगार करून आपण पूजेसाठी जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर 2 विड्याची पाने घ्यायची आहे, ती आपण तिथे ठेवायची आहे. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण सुपारी ठेवायची आहे. पहिल्यांदा आपण भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. सुपारीला हळदी कुंकू लावत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तसेच त्या सुपारीला म्हणजेच भगवान श्री गणेशांना फूल देखील अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आता यानंतर आपण वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. आता तुम्ही जर घरून पाणी आणलेलं असेल तर या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आवर्जून टाकावं किंवा अगदी जेव्हा तुम्ही तांब्यामध्ये पाणी घेत असतात तेव्हा आपण हर हर गंगे हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे आणि गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि मग आपण हे पाणी वडाच्या झाडाला टाकायचं आहे. तसेच थोडंसं कच्चं दूध देखील आपण वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला देखील हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. तुम्ही जो काही नैवेद्य आणलेला असेल, मग पुरणपोळीचा असेल किंवा इतर कोणताही नैवेद्य असेल तर तो नैवेद्य वडाच्या झाडाजवळ अर्पण करायचा आहे. तसेच वडाच्या झाडाला आपण 7 प्रदक्षिणा करायच्या आहे. काही ठिकाणी 3 प्रदक्षिणा करतात, काही ठिकाणी 7 करतात, तर काही ठिकाणी 21 देखील प्रदक्षिणा केल्या जातात. आता प्रदक्षिणा करत असताना आपला दोरा तुटणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच दोरा आपण तोडायचा नाही तर ती सुताची गुंडी आपण तिथेच ठेवून यायची आहे. आता तिथे आपल्याला सावित्री मातेची ओटी भरायची आहे. मग जे काही आपण ओटीचं साहित्य आणलेलं असेल तर ते आपण तिथं ठेवायचं आहे. मग त्यामध्ये आपण 16 शृंगाराचं साहित्य देखील ठेवू शकतो. 16 शृंगाराचं साहित्य ठेवणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही बांगड्या ठेवल्या किंवा टिकली ठेवली तरी पण चालेल. जे काही ओटीचं साहित्य ठेवलेलं आहे त्यावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गहू आणि आंब्याने ओटी भरणे याला खूप महत्त्व आहे. आपण तिथे जेव्हा पूजा करत असतो तेव्हा तिथे ओटी भरत असताना थोडेसे गहू आणि त्यामध्ये एक आंबा ठेवायचा आहे, त्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि सावित्री मातेचं नामस्मरण करून ती ओटी आपण तिथे भरायची आहे. ती गहू आणि आंबा आपण खाली एखाद्या कागदावरती तिथे ठेवलं तरी पण चालेल. नंतर एखाद्या महिलेला आपण ते द्यायचं आहे. आता वडाच्या झाडाखाली 5 सुवासिनींची ओटी भरली जाते हे सर्वांनाच माहीत आहे. आता तुम्हाला जर शक्य असेल तर त्या सुवासिनींची देखील ओटी भरू शकता. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण आपल्या घरातील कुलदेवीची ओटी भरणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला साडीच लागणार आहे असेही काही नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही साडीने देखील ओटी भरू शकता. या दिवशी काय करायचं तर देवघरामध्ये आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढावं.
या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण कराव्या. त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करावा. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. त्यानंतर एक साबूत लवंग घ्यायचं आहे, ते त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची, भीमसेनी कापराची वडी आणि चिमूटभर हळद देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता यानंतर आपण आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. तसेच ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा देखील आपण 108 वेळा जप करावा. आता यानंतर आपण गहू घ्यायचा आहे आणि एक आंबा घ्यायचा आहे. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्याने आपण आपल्या कुलदेवीचं नाव घेत ही ओटी कुलदेवीच्या नावाने भरायची आहे. तसेच कुलदेवीच्या नावाने ओटी भरत असतो तेव्हा आपण आपले दोन्ही डोळे बंद करायचे आहे आणि तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर गेले आहात असे गृहीत धरायचे आहे. अगदी कुलदेवीचा चेहरा समोर आला पाहिजे असे मनामध्ये गृहीत करायचे आहे. त्यानंतर आपण स्वतःला हळदी कुंकू लावावं, कुलदेवीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि कुलदेवीचा आपण कुळाचार करत आहोत, कुलदेवीची ओटी भरत आहोत असे आपण गृहीत धरायचे आहे. आणि तीच ओटी आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी समोर किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर तिथे आपण ठेवायचे आहे. गहू आणि आंबा आपण तिथे ठेवायचा आहे. हे ठेवून झाल्यानंतर आपण कुलदेवीला म्हणायचं आहे की माझ्या या ओटीचा स्वीकार कर, माझ्याकडून काही चुकलं माकलं असेल तर त्याबद्दल मला माफ कर, तुझा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू दे. तसेच इतरही काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल तुम्ही कुलदेवीला सांगायचं आहे. मग तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण आपल्या कुलदेवीला सांगायचं आहे. आता कुलदेवीची ओटी भरून झाल्यानंतर आपण आपल्या तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ देखील एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीची देखील आपण ओटी भरायची आहे. आता तुळशी मातेची जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा ती ओटी देखील आपण गहू आणि आंब्यानेच भरायची आहे. तसेच आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण देखील करायचं आहे. या दिवशी पौर्णिमा देखील आहे. अगदी तुम्हाला बाहेरील सुवासिनींची ओटी भरणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त कुलदेवीची तुळशी मातेची ओटी भरली तरी पण चालेल. तसेच ज्यांना शक्य असेल तर त्यांनी 5 सुवासिनीची देखील गहू आणि आंब्याने या दिवशी आवर्जून ओटी भरावी. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.